जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. आमदार राहुल आवाडे यांनी आज सकाळी आठ वाजता शहीद भगतसिंग उद्यान इचलकरंजी येथे भेट देऊन पाहणी केली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी व महिलांनी या उद्यानातील असणाऱ्या समस्या व नागरिकांना येत असलेल्या अडचणी सांगितल्या. सदर उद्यानामध्ये शहरातील तसेच ग्रामीण परिसरातील असंख्य नागरिक आपल्या लहान मुलांना घेऊन खेळण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर सकाळी व सायंकाळी तरुण वर्गासह ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात फिरायला व ओपन जिममध्ये व्यायाम करण्यासाठी येत असतात. गेल्या एक वर्षापासून उद्यानाबाहेर पाईपलाईन बदलायचे काम चालू असताना उद्यानाला पाणी पुरवठा करणारे कनेक्शन कट झाल्यामुळे येणाऱ्या नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. कामगारांना वृक्षांना घालायला पाणी कमी पडत आहे. टॉयलेटची दारे फुटलेली आहेत, त्या ठिकाणी ही पाण्याची टंचाई भासत आहे. त्यामुळे महिलांना तसेच पुरुषांची गैरसोय होत आहे. ओपन जिमच्या मशिनरीची मोडतोड झाली असल्यामुळे त्याचा वापर होत नसल्याने त्या ठिकाणी महिलांना व पुरुषांना असे दोन वेगवेगळ्या ठिकाणी नवीन साहित्य बसवून मिळावे. उद्यानाशेजारी असलेल्या ऑक्सिजन पार्कमध्ये फिरायला जाणाऱ्यांची संख्या फार कमी असल्याने त्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी ऑक्सिजन पार्क हा उद्यानाला जोडण्यात यावा. उद्यानामध्ये नेहमी स्वच्छता राखण्यात यावी. वृक्षांच्या पानांचा कचरा ट्रॅकजवळ डिस्पोज करण्यासाठी साठवला असल्याने त्याची दुर्गंधी पसरत असून फिरायला येत असलेल्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे. त्यामुळे ट्रॅकपासून बाजूला व लांब साठा करावा. लहान मुलांची खेळणी बसवून मिळावीत. स्विमिंग टँक बंद असल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याने तो लवकरात लवकर चालू करावा अशी मागणी नागरिकांनी आमदार राहुल आवाडे यांच्याकडे केली.
रज्जाक सांगायचा हा फा- रंगाने मला आज सांगितलं, सुनील दादानी आज यायला सांगितलं, बरोबर आठ वाजता.
आठला बरोबर आलं ना?
नाही, कधी बी नाही आहे. एक दोन राऊंड मारला का नाही परिस्थिती लक्षात येते.
एक राऊंड मारायला तुम्ही लय भारी वाटायचं बघायचं. मी बाकीची कंडिशन काय आपल्याला तुम्हाला समजणार नाही.
आणि मारली.
सगळं राऊंड मारून आता इथपर्यंत आलो.
एक मिनिट हा, झालं.
नाही नाही, सगळ्यांच्या बरोबर बोलत बोलत मारायचं.
झाडाची सावली पडल्यामुळं, पाऊस जास्त झाल्यामुळे ते शेवाळते.
लय अपेक्षा आहे तुमच्याकडे ठेवायचं.
ज्या वेळेला ऊन पडत ते कडक होतंय आणि निघून जातं.
या सुदैवानं या नगरीचे आमदार
अहो, काय काय हे करा ते करा.
होय, कराय पाहिजे.
राहुल आवाडे साहेब, या नगर या भागातले नगरसेवक रंगा खवरे साहेब, सुनील पाटील साहेब आणि त्यांचे बाकीचे नगरपालिकेचे कर्मचारी आलेले आहेत, त्यांचे सहकारी स- कार्यकर्ते आलेले आहेत.
हा. सुनील पाटील साहेब.
तीन वर्ष आम्ही या बागेसाठी संघर्ष करतोय. आयुक्तांना कितीतरी वेळा पत्र दिली, त्यांना इथं आणून बोलवून घेतलं तरी त्यांनी फक्त प्रत्यक्ष पाहिलं आणि ते कामाचं सगळं शून्य आहे. ही इथली जी अवस्था आहे त्या इचलकरंजी नगरपालिकेतल्या या भागातली म्हणण्यापेक्षा या संपूर्ण शहरातली बरीचशी लोक, मुलं, नातवंड घेऊन या बागेत खेळायला येतात आणि तास तास दीड दीड तास म्हणजे या सगळ्या म्हणजे खेळण्यासाठी वाट बघत बसावं लागतं. कुठलंही एक त्यांना खेळण्यासाठी ज्या सुविधा आहेत त्या त्यांना व्यवस्थित नाही आहे. पाणी पिण्यासाठी व्यवस्थित सु- सुविधा नाही आहेत आणि जो ट्रॅक आहे बसण्यासाठी लोकांच्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी जे जागी जागी जे आपल्याला बाकडी पाहिजे ते पण या ठिकाणी व्यवस्थित नाही आहेत. ती एवढा वेळ आता आज या ठिकाणी त्यांना आपल्या सगळ्या समस्या सांगितलेल्या आहे. जातीनं त्यांनी लक्ष देतो म्हणून सांगितलंय. संबंधित कामाची जबाबदारी रंगा खवरे साहेबांना आणि सुनील पाटील साहेबांना सांगितलंय, आम्ही एवढीच आशा करतो हे काम आम्हाला महिन्याभरामध्ये मार्गी लावावं, आमचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल.
आज इचलकरंजी परिसरातला खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय सज्ज असलेले हे भगतसिंग उद्यान, या भगतसिंग उद्यानमधले बरेच या ठिकाणी असलेले काही त्रुटी आहेत, काही प्रॉब्लेम आहेत, ते बघण्यासाठी मला आग्रहाचं त्यांनी सांगितलं होतं. असे या परिसराचे श्रीरंग नगरसेवक श्रीरंग खवरे, सुनीलदादा पाटील, आमचे मित्र रज्जाक, सगळ्यांनीच या परिसरामध्ये मला येऊन या भगतसिंग बागेमधले काय समस्या आहेत, काय प्रॉब्लेम आहेत ते सगळं बघण्यासाठी त्यांनी स्वतः मला त्या त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यानिमित्तानं आठ वाजता मी येतो म्हणून सांगितलं. आज आलो, सगळा परिसर फिरून बघितला, इथल्या असणाऱ्या समस्या बघितल्या. मग इथं असणारे जे काही ओपन जिम असू दे, काही पाण्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, इथे खेळणी, लहान मुलांच्या खेळणीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्या ठिकाणी बघितल्या. या भेटीच्या निमित्तानं महानगरपालिकेचे अधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळी माहिती घेतली, पाहणी केली. त्याचबरोबर ह्याला लागून असलेलं आपलं जे स्विमिंग टँक आहे, त्या स्विमिंग टँकचं सुद्धा आपल्याला जे काही काम अर्धवट राहिलं आहे आणि त्यामुळं स्विमिंग टँक बंद आहे ते सुद्धा मार्गी लावायचं आता येणाऱ्या काळामध्ये चालू करू. आणि जी कामं
ऑक्सिजन पार्क.
Oxygen park.
जी कामं आपल्याला लगेच चालू करता येतात त्यामध्ये कनेक्ट म्हणजे आपलं हे भगतसिंग बाग ऑक्सिजन पार्कला कनेक्ट करायचा जो विषय आहे तो लगच्या लगेच तीन चार दिवसामध्ये आपल्याला तो कनेक्ट कर करून घेता येईल. पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत ते क्लिअर करून चा पाणी चालू करता येईल. स्वच्छतेचे विषय आहेत ते स्वच्छता लगेच करता येईल. आणि ज्याला आपल्याला मोठा निधी लागेल, म्हणजे आता बघताना जर बघितलं तर इथे जे लाईट्स आहेत ते सगळे पोल आहेत ते सगळे गंजले आहेत, त्याच्यावरचे दिवे नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी जे काही रिपेअर मेंटेनन्स आपल्याला लागणार आहेत ते मेंटेनन्स रिपेअर मेंटेनन्स करून घ्यायची व्यवस्था करू.